नमस्कार मित्रांनो, pune ganeshutsav आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज एक असा कारखाना दाखवणार गणपती बाप्पांच्या मूर्त्यांचा, जिथे तुम्हाला खूप युनिक स्टाईलचे गणपती बाप्पांच्या मूर्त्या मिळणार आहेत आणि घरगुतीपासून मंडळापर्यंत सर्व असे थीम बेस्ड गणपती बाप्पांच्या मूर्त्या आहेत ना की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असली मजा येणार आहे, कारण की अशा मूर्त्या आपण आतापर्यंत इंस्टाग्रामवर फोटोजमध्ये वगैरे पाहिल्या होत्या, त्याच तुम्हाला प्रत्यक्ष आपल्या चॅनलच्या थ्रू बघायला भेटणार आहेत.
चल मोबाईल.
आणि इथे तुम्ही व्हिजिट पण करू शकता, कारण यांचा गुगल लोकेशन कॉन्टॅक्ट नंबर सगळा मेन्शन केला. तर आता आपण आहोत abhijeet kala Kendra आणि आपल्यासोबत अभिजित आहेत. तर अभिजित, आपला ऍड्रेस काय असेल सगळ्यात पहिले?
कामशेत नाणे रोड.
नाणे रोड, मावळ, म्हणजे मुंबईकरांसाठी पण बरोबर, पुणेकरांसाठी पण जवळ आणि पीसीएमसी करांसाठी तर एकदम अर्ध्या तासात.
हो, मावळ. हो, मधोमध पुण्यासाठी. एकदम जवळ आपल्या तासात.
राईट. तर अभिजित, आपला जसं abhijeet kala Kendra आहे हे प्रसिद्ध आहे कारण की बरेचसे युनिक गणपती आहेत.
हो. हो, युनिक गणपतीसाठी.
तर आपलं कसं असतं, होलसेल असतं का रिटेल असतं?
होलसेल रिटेल दोन्ही पण.
ओके, दोन्ही आहेत ना.
हो.
तर मग होलसेल बुकिंग आता चालू आहे का बंद झालं?
आता होलसेल बुकिंग बंद झाली जून लास्टला. हो.
ओके, तर होलसेल बुकिंग कधीवरून चालू असतं?
आपली मार्च पासून जून एकतीस पर्यंत चालू असते.
ओके, त्याच्यानंतर बंद.
हो, जून लास्टला बंद होते. बंद होते.
Right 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 right. तर आता होलसेल म्हणजे साधारणतः किती मिनिमम मूर्त्या बुक कराव्या लागतील ज्याला होलसेल करायचं असेल?
आता ज्यांच्या दुकानाप्रमाणे, जिथे क्वांटिटी जाते त्यांची त्याप्रमाणे.
ओके, राईट.
तसं काही नाही फिक्स मध्ये.
आणि आपल्या मूर्त्या बऱ्याच ठिकाणी जातात ना?
हो, भरपूर. रत्नागिरी, हैदराबाद, उल्हासनगर, कर्नाटक, बँगलोर, सगळीकडे ऑल इंडिया डिलिव्हरी आपली.
ओके, म्हणजे आपले दरवर्षी, ओके, म्हणजे आपले फिक्स लोक आहेत जे दरवर्षी घेऊन जातात, बाकी ज्यांना घ्यायचं ते कॉन्टॅक्ट ऍड होतच राहतात.
हो. फिक्स. हो, दरवर्षी होते. नवीनवाले दरवर्षी येत राहतात. हो.
कारण मित्रांनो बघा, इकडे बऱ्याचशा अशा मूर्त्या आहेत ज्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि होलसेल रेट कसे असेल आणि रिटेल रेट कसे असेल?
होलसेल रेट आता दीड फूट घेतलं तर साडे नऊशे रुपये.
ओके ओके, आणि रिटेलचे वेगळं बिलकुल, कारण रेट
हो, दोन फूट पंधराशे. हो, रिटेलसाठी पंधराशे रुपये दीड फूट. मॉडेल प्रमाणे रेट ठरतं ते.
बरोबर.
हो.
आणि जसं युनिक असेल त्याचे वेगवेगळे.
हो, ते वेगळे रेट पडतात.
ओके, तर आता ह्या वर्षी आपण सुरुवात कुठल्या मूर्तीपासून करतो आणि किती फुटापासून करतो?
आता ह्या वर्षी आपल्याकडे सहा इंची वरती होती.
ओके
हो, सहा इंची ते आता अकरा, साडे दहा अकरा फुटापर्यंत चालू आहे. हां.
ओके, जसं मागच्या वर्षी मला आठवतंय की आपल्याकडे जय मल्हार होता, ग्रेट मराठा.
ग्रेट मराठा. हां.
तर ह्या वर्षी असं काही युनिक आहे का तो आपण दाखवू?
रामलल्ला आहे तीन फुटात, साडेतीन फुटात एक आहे.
ओके, रामलल्ला. ओके,
आठ फूट, भरपूर साईज आहेत त्यात.
यात भरपूर साईज आहेत.
हो.
तर बघू शकता, जशी आपली प्रभू श्रीरामांची मूर्ती जी लावली आहे अयोध्येच्या मंदिरात, सेम थीम मध्ये गणपती बाप्पा मिळणार आहेत आणि याच्यात मोठी साईज पण आहे.
सेम. साडेआठ फूट, पाच फूट.
ओके, त्यांची बुकिंग चालू आहे?
हो. बुकिंग त्यांची चालू आहे रामलल्लाची फक्त.
ओके, रामलल्लाची चालू आहे, बाकी बंद झाले.
हो, मोठ्यामध्ये मोठ्यामध्ये बंद.
आता जे बाहेर आपण मूर्ती बघितल्या मोठ्या त्या, ओके, तरी दाखवता एकदा कोणत्या म्हणजे.
ते बुकिंगचे आहेत. हो. हो, चालतंय.
मित्रांनो बघू शकता आपण तुम्हाला सर्वात पहिले ना बाहेरच्या मंडळाच्या मूर्त्या दाखवतोय. आता जसं ह्या बुकिंग झालंय, पण जसं पुढच्या वर्षी एखाद्या मंडळाचे लोक बघतायत त्यांना जर बुकिंग करायचं असेल मंडळासाठी कधी यावं त्यांनी?
हो, मंडळासाठी चालूच असते, मार्च पासूनच चालू होतं आपलं काम.
चालू होते ना? ओके. आता ही वाली कुठली आहे?
ही श्रीराम.
प्रभू श्रीराम.
हो, हनुमानच्या ह्याचं.
Right right right.
तिकडं माऊली आहे सहा फूट.
मित्रांनो बजरंगबली. ओके.
इकडे Shriram कुट्टी परशुरामाचं ते थीम मध्ये.
Right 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 right.
हा टिटोळा आहे साडेआठ फूट.
Okay. Titwala साडेआठ फूट, खूप सुंदर.
आणि इकडं पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर पूर्ण
पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी बघू शकता, खूप सुंदर आहे.
मंदिर.
मला वाटतं अशा मूर्त्या ना पुण्यात हार्डली भेटणार बरोबर, म्हणजे शक्य नाही एवढ्या सुंदर मूर्त्या एका जागी भेटणार.
हो, नाही,
आणि इंस्टाग्राम हँडल काय आपलं?
abhijeet kala Kendra.
तिथं बऱ्याचशा असतात, मी मी स्वतः बघत असतो.
हो, तिकडं सगळे फोटो तिकडे टाकतो आपण.
<laughs> राईट राईट. कारण की तिथूनही बरेचसे लोक बघत असतात मूर्त्या.
हो
आणि जसं तिथे आपलं अनाउन्समेंट वगैरे असते का कधी बुकिंग चालू होणार वगैरे काय?
हो, बुकिंग चालूच आहे, अनाउन्समेंट असते.
आता मित्रांनो तुम्हाला छोट्या मूर्त्या हव्या घरगुतीसाठी तर सुरुवात कुठली झाली?
हे काय दीड फूट शेषनाग बालमूर्ती.
ओके, शेषनाग बालमूर्ती.
हम्म, हे घरगुतीसाठी.
पण ही पण यावर्षी कुठे पाहिली नाही, फक्त तुमच्याकडे पाहिजे.
हो, आपले काय आता हे सिंहासन मध्ये आहे.
राईट. ओके
हम्म. आता इथं रॅक मध्ये पूर्ण आहे.
ओके. आता ह्या सगळ्या एक फूट का दीड फूट मध्ये?
दीड फूट साईज आहे.
दीड फूट साईज मध्ये आपण बघू शकता सिंहासनावरती आहे, टिटवाळा पॅटर्न आहे.
हो,
इकडे बघू शकता एक कलर थीम वेगळी आहे, म्हणजे हा कलर थीम बॉडी टोन अलग आहे.
बॉडी टोन अलग आहे.
बाल गणेश मध्ये पाहिजे तर खूप सुंदर मूर्ती आहे जी ह्याच्यावर बसलेली आहे.
चिंतामणी पण आहे दोन फूट मध्ये.
ओके, चिंतामणी. राईट. तर त्यात बघू शकता प्रभू श्री हनुमान पण आहे तिथे.
हो, मुंबई चिंतामणी, रामदरबार चिंतामणी.
ओके, जबरदस्त. आता ही किती फुटामध्ये असेल?
ही दोन फूट मध्ये.
ओके. आणि ही सगळ्यात छोटी साईज.
सगळे छोटे बावीस इंच मध्ये हिच्यात.
ओके
बाकी मग अकरा दहा फुटापर्यंत चिंतामणी आहे आपल्याकडे.
ओके. ही बारीक वाली आहे, पण पण ह्याची पण बघा तुम्ही फिनिशिंग वगैरे, डोळे वगैरे खूप सुंदर बनवले आहेत. एक नंबर दिसते, म्हणजे त्याच्यात अप्रतिम मूर्ती बोलता येईल. इकडे एक आणखी एक मला दिसते जी की आहे
श्री श्रीकृष्ण बासुरीवाली.
बासुरीवाली.
हम्म.
आता हे फिनिशिंग कधी पण होईल? हे बुक आहे.
नाही, हे शिल्लक मध्ये आहे आता, यांचे दोन दिवसात पेंटिंग होईल पूर्ण.
ओके, दोन दिवसात होऊन जाईल.
हो.
तर आपल्या इंस्टाग्रामवर बघायला भेटेल.
हो, पेजला फोटो टाकत राहतो.
मित्रांनो यांच्या पेजला फॉलो करा, तिथे तुम्हाला खूप साऱ्या मूर्त्या बघायला भेटणार आहेत आणि नेहमी अपडेट असतं. त्यामुळे तुम्हाला काय होतं की एक अंदाज भेटतो की कुठली मूर्ती आली आहे, कशी कलरिंग होते वगैरे सगळं बघायला भेटतं.
हो, कलर. हो,
राईट. आता जसं ह्या साईडला ह्या मंडळांच्या,
हे मंडळांचे आहेत.
ही किती फुटामध्ये?
ही सव्वा चार फूट वेलिंग.
ओके
हो, आणि आपले श्रीराम प्रभू.
okay right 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 right. बघू शकतो मित्रांनो प्रभू श्रीराम थीम गणपती बाप्पाची मूर्ती खूप सुंदर दिसते आणि याच्यावर कलरिंग खूप सुंदर आहे. आणि महाराजा ना मागच्या वर्षी याच्यात मोठी होती का आपल्याकडे?
महाराजा मुंबई पॅटर्न. हो, दहा फूट मध्ये होते.
दहा फूट.
हो,
राईट. मागच्या वर्षी दहा फूट मध्ये होते, तर ही किती फुटामध्ये?
ही तीन फूट मध्ये.
आणि ह्याच्यात घरगुती हवी असेल तर म्हणजे घरासाठी बसवलं.
छोटे मध्ये मग ही सेम आहे, फक्त पोझिशन अलग येते दीड फूट मध्ये.
ओके, ही वाली.
हो, ही डबल शे
राईट, बरोबर बरोबर. बघू शकता खूप सुंदर आहे. त्याच्या बाजूलाच एक लोड आसनवरचा गणपती, पेशवा टाईप्स, खूप सुंदर मूर्त्या आहेत.
पेशवा टाईप आहे.
आणि युनिक मध्ये जर बघायचं झालं तर अशा मूर्त्या तुम्हाला खूप रेअरली भेटतील. तसंच श्रीमंत दगडूशेठ हलवाई झाला, ह्याची फिनिशिंग बघा, कलरिंग बघा, खूप सुंदर आहे.
काळा चौकीचा
हा मुंबई पॅटर्न
मुंबई पॅटर्न.
दो किती दीड फूट दोन फूट बावीस इंचामध्ये आहे.
तो बावीस इंच.
इकडे श्री विठ्ठल माऊली, खूप सुंदर.
माऊली.
आता ह्याच्यात नॉर्मल बॉडी टोन मध्ये पाहिजे असेल तर मागे पण बघू शकता.
हो, भेटू शकतो त्यात.
ओके, म्हणजे ह्याच्यात बॉडी टोन कलर वगैरे मिळणार.
हो, कलर कॉम्बिनेशन चॉईस प्रमाणे.
राईट. तर यावेळी जरा युनिक मूर्त्यांमध्ये आणखी काय काय?
काळा चौकीचा महाराज आहे आपला, काळा चौकीचा महागणपती.
ओके, हे बघा. तर मुंबईत एक प्रमुख मंडळ आहे ज्याचं नाव आहे काळ्या चौकीचा महाराजा, त्यांची अशी मूर्ती होती मागच्या वर्षी, ती आपल्याकडे ही भेटणार. आता ह्याच्यात साईजेस असेल
हो, दोन फूट मध्ये. दोन फूट नाही, त्यात एक साईज दोन फूट अडीच फूट.
दोन फूट अडीच फूट मॅक्स.
हो, दोन साईज. हो.
ओके, आता जसं
आता एक शंकर आहे आपल्याकडं, नंदी शंकर.
नंदीशंकर. ओके, बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहे. आणि तशाच बाजूला आपल्या आदी कोळी बांधवांसाठी आई एकविरा.
आई एकविरा. आई एकविरा.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ही मूर्ती बसली खेकड्यावर, उंदीर मामा आहे. कलरिंग बघा एकदम परफेक्ट, म्हणजे अशी कलरिंग तुमच्याकडे.
हो,
<laughs> राईट, कारण मागच्या वर्षी पण बघितलेलं खूप सुंदर मूर्ती होती. आता जसं इथे शंकावरचे श्री गणेश आहे.
शंकर वरती.
राईट.
हे श्रीकृष्ण रूप कमळ मध्ये.
ओके, कमळात श्रीकृष्ण प्लस इकडे आपण बघू शकता सिंह.
श्री गणपती.
राईट,
ही बालमूर्ती एक आहे युनिक मध्ये, जास्वंद बालमूर्ती.
जास्वंदावरचा. राईट राईट राईट. आता इकडे कलरिंग सुरू आहे आणि सगळे घरातले भाऊ बहीण.
हो. हो, घरातलेच सगळे आपले भाऊ आहेत.
राईट, काय होतं कसं आहे <laughs> लास्ट.
बोल.
राईट, आता इकडे बघा आई एकविरा आणखी एक एक ज्याची कलरिंग सुरू आहे. ही एक मूर्ती खूप सुंदर आहे, म्हणजे आता कलर शेड पण पाहिजे तर ऑप्शन पण आहेत आणि साईजेस पण वेगवेगळे आहेत.
हो,
राईट, आता इथे बघा मोरावरचा श्री गणेश बालरूपामध्ये,
ही बालमूर्ती एक.
बालमूर्ती एक आहे.
Swami Samarth.
Okay right, Swami Samarth आहे आणि त्याच्या बाजूला बाल गणेश, मुंबई एक
Mumbai Vishal Shinde pattern.
Vishal Shinde pattern. इकडे वास गाई सोबत बाल गणपती बाप्पा आहे, टिटवाळा पॅटर्न आहे. आता जर ह्या वर्षी आपल्याकडे किती मॉडेल असतील गणपती बाप्पांचे?
आता मॉडेल आपले दीडशे प्लस मॉडेल आहेत, दीड फूट, दोन फूट आणि मोठे अलग आहेत.
ओके, मोठे वेगळे.
हो.
राईट, आणि जसं आता मोठ्यांचे पूर्ण सगळे वेगवेगळे असतात.
हो, वेगवेगळे पॅटर्न.
परफेक्ट. आणि त्यांचे काय रेंज चालू होईल तरी साधारणतः, म्हणजे तीन फुटाच्या पासून रेंज काय असेल म्हणजे साधारण?
आता मोठे तीन फूट साडेसहा पासून चालू होते तीन फूट.
ओके,
जसं मॉडेल वाढत जाईल तसं रेट वाढत जातो आपला.
बरोबर. जसं राईट, कारण प्रत्येक मूर्तीची प्राइस सांगता येत नाही, कारण अंदाज दिलाय मित्रांनो या रेटमध्ये तुम्हाला इकडे मूर्त्या भेटतील.
हो, दहा फूट पर्यंत भेटत. हो, नाही.
आता जसं मुंबई वगैरे जे लोक आहेत असेल त्यांना येऊन घेऊन जाऊ शकतो ना?
हो, येऊन घेऊन जाऊ शकता. डिलिव्हरी पण आहे, फक्त डिलिव्हरी चार्जेस हे करावं लागते.
ओके, डिलिव्हरी पण करतो.
हो.
क्या बात आहे मित्रांनो, खूप सुंदर माहिती मिळाली. जर यातली तुम्हाला कुठली मूर्ती आवडली असेल डायरेक्ट मुंबईला डिलिव्हरी होऊन जाईल.
हो, मोठे गणपती.
पण ते कधी बुकिंग करणार, कधी पण चालू
ते पंधरा ऑगस्ट लेत.
लईतले पंधरा ऑगस्ट.
हो, त्याच्यानंतर बाहेरचे मग बंद होते, तिथून पुढे डिलिव्हरी चालू होतात ना.
Right right right.
हो.
आता हा आपला पूर्ण म्हणजे इथं सुकासाठी.
सुकण्यासाठी ठेवलेले आहे ते.
ओके, म्हणजे इकडे कलरिंग वगैरे काय चालत नाही.
नाही, इकडे फक्त सुकून तिकडे फिनिशिंग साठी नेतो आपण.
ओके, आता इथे काही युनिक आहेत का असे?
माहित नाही तर साईबाबाची पालखी आहे अडीच फूट मध्ये.
Okay राईट.
इथं उंदीर आहे अडीच फूट.
ओके
म्हणजे मोरचे असं नाही.
ओके
तिथं पाच फुटात एक उंदीर आहे, परशुराम आहे तिकडे पाच फुटात.
ओके. आता हा हा जो पाच फुटात उंदीर मामाची मूर्ती आहे गणपती बाप्पाची, तर त्याला ड्रेपरी वगैरे पण करू शकतो ना?
हो. हो, करू शकतो पूर्ण.
मग ड्रेपरी आपल्याकडे होईल का?
हो, करतो आपल्याकडे ते आहे ड्रेपरीवाला माणूस.
आहे ना?
हो.
ओके, आता ही जी आपण मुंबई पॅटर्न नेकेड पॅटर्न बोलतो त्याला, त्याला पूर्ण
हो, त्याला ओरिजिनल धोतर आणि डायमंड वर्क येतं.
चला ना.
हो.
राईट. आता ही साईबाबांची पालखी पण बघा, उंदीर मामा साईबाबांची पालखी नेत आहेत, त्याच्या मागे लालबाग आहे बस तिकडे पण बघा बऱ्याचशा सुंदर मूर्त्या आहेत. लालबागमध्ये पण साईजेस मला वाटतं बऱ्याचशा आहेत.
हो, दीड फूट ते सहा फूट पर्यंत लालबाग आहे आता आपल्याकडे.
राईट.
हो.
आणि आणखी एक स्पेशल जे तुम्ही बोलले होते की अर्धांगिनी का शंकर पार्वती
हो, ते तिकडे ठीक आहे, त्याची ती बॉडी.
दाखवते मी. इकडे बघा ही वाली मूर्ती आहे ती,
या अर्धांगिनी आहे, शंकर पार्वतीच्या स्वरूपात.
म्हणजे अर्धा चेहरा जो असणार तो शंकर पार्वती, आणि ती हे कशा मागे लागणार?
शंकराचा आणि इकडे पार्वतीचा अर्धांगिनी. ही आहे पुढच्या मागे.
ओके, यामध्ये नंदी बघू शकता, सिंहासन, म्हणजे पूर्ण थीमच अशी असणार आहे गणपती बाप्पा.
हो. नंदी आहे, सिंह आहे. शंकर पार्वती.
राईट.
हो.
आता ही हे सिंहासन हत्ती कोच.
हत्ती कोच आहे पाच फूट मध्ये. हो.
ओके, आता ह्या आता ह्यातले बुकिंग वगैरे अवेलेबल आहेत का कसं काय?
बुकिंग साठी आहे शिल्लक, काही बुक आहेत, काही आहे स्टोर स्टोअर मध्ये आहेत.
ओके, राईट राईट राईट.
हो.
आता जर आता ह्याच्यातले जर कोणाला बुकिंग हवे असेल, कॉल बॅक करून आला तर ऑप्शन भेटू शकतो.
हो, भेटू शकतो.
ओके, कलर चॉईस पण भेटेल. आता समजा ह्याच्यात मला जर समजा पिवळं धोतर हवं असेल तर ते करून भेटेल.
कलर चॉईस पण आहे. हो, ते कस्टमर चॉईस कलर आहेत आपले. हो.
ओके, मग ते किती?
गणेश दीड फूट मध्ये.
बाल गणेश आहे दीड फूट मध्ये. बाल गणेश मध्ये पण बऱ्याचशा व्हरायटी.
हो, बालगणेश मध्ये बरेचसे आहेत आपले.
राईट, आपण बघू शकता मित्रांनो इथं खूप सारे आहेत. पण यावर्षी आहे मला जरा असं कलरिंग लेट झाले का?
लेट झालंय तुम्हाला. हो, बाहेरचा माल गेला ना आपला होलसेलचा दुकानात कस्टमरचा.
राईट. होलसेलचा माल कधी जातो? म्हणजे जून जुलै?
आता जून पासून चालू होतो, जून स्टार्टिंग पासून जायचं चालू होतो.
ओके, तर मी पुढच्या वर्षी ज्यांनी व्हिडिओ बघितला त्यांनी मार्च मध्ये कॉल करायला सुरुवात करा.
हो. हो, मार्च मध्ये येऊन डायरेक्ट बुकिंग करू शकतो आपण.
बरोबर. मग आपलं ते जे कॅटलॉग वगैरे असतं ते रेडी असतं.
हो, कॅटलॉग असतो, मूर्त्या पण तयार असतात पुढं बघण्यासाठी.
बरोबर, कारण आपलं बारा महिने चालू
हो, बारा महिने हे चालू असतं. बुकिंग फक्त मार्च पासून चालू होते आपली रिटेल होलसेल.
असतं, मार्च ते जुलै जून एंड पर्यंत
हो, होलसेलची, रिटेलची गणपती बसस्तवर चालू असते.
चालू. अच्छा, गणपती बसेपर्यंत रिटेलची चालू आहे.
हो. हो.
तर मित्रांनो खूप सुंदर माहिती मिळाली. बऱ्याचशा मूर्त्या आहेत, तुम्ही यांच्या इंस्टाग्राम हँडलवर बघा, तिथे पण तुम्हाला बऱ्याचशा गणपती बाप्पांच्या मूर्त्या बघायला भेटणार आहेत. जसं या साईडला मी तुम्हाला काय दाखवतो म्हणजे असं केदारनाथ पॅटर्न अडीच फूट मध्ये.
केदारनाथ पॅटर्न अडीच फूट मध्ये.
तसंच इकडे प्रभू श्रीरामांच्या अयोध्या थीम मंदिर ते आहे, दगडूशेठ हलवाई आहे. इकडे महादेव थीम मध्ये गणपती बाप्पाच्या मूर्त्या, म्हणजे आता इकडे पण युनिक पॅटर्न जे बोलतो आपण त्यात बऱ्याचशे आहेत.
हो.
जसं वरती आपण बोलू शकतो खेकड्यावर छोटा गणपती बाप्पा मूर्ती पण आहे, दीड फूट मध्ये का?
दीड फूट मध्ये येतो. हो.
राईट. इकडे बघा, आता हे सगळे कलरिंग कधी पण होतील साधारण?
कलरिंग हे पुढच्या ऑगस्ट पर्यंत होतील.
होते ना?
हो, दहा एक तारखेपर्यंत, दीड बारखे होतील, मग मोठे चालू होतील.
बरोबर बरोबर.
हो.
खूप सुंदर माहिती मिळाली मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर पुणे गणेशोत्सव फॉलो करा. पण हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर abhijeet kala Kendra जे की आपल्या कामशेतमध्ये, तिथे नक्की व्हिजिट करा.
कामशेत.
टायमिंग काय असेल?
टायमिंग नऊ ते दहा, सकाळी नऊ ते दहा.